आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News. नंदुरबार-जिल्हा शल्यचिकित्सक डॉ.वर्षा लहाडे यांच्या भ्रष्ट व मनमानी कारभाराला कंटाळून वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संघटनांचा एल्गार. डॉक्टर लहाडेकडून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न. नंदुरबार जिल्ह्यातील नर्सेस संघटनेने दिनांक 10 जानेवारीपासून तर जिल्ह्यातील विविध सामाजिक तसेच राजकीय संघटना व महाराष्ट्र राज्य पत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना नंदुरबार यांनी दिनांक 15 जानेवारीपासून येथील जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या मनमानी कारभार व भ्रष्टाचाराची चौकशी करून प्रथम त्यांची तात्काळ जिल्ह्याबाहेर बदली करण्याबाबत निवेदने दिलेली आहेत. चौकशी दरम्यान जिल्ह्यातील वैद्यकीय अधिकारी कर्मचारी यांनी चौकशी समितीसमोर देखील आपल्या व्यथा मांडल्या, परंतु डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर आज पावेतो कोणतीही कारवाई झालेली नाही. मात्र त्यामुळे डॉक्टर वर्षा लहाडे यांची हिंमत वाढली आहे. त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून आंदोलक अधिकारी व कर्मचाऱ्यांवर दबाव निर्माण करण्यासाठी निर्दोष कर्मचाऱ्यांविरुद्ध विनाकारण पोलिसांकडे तक्रारी करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे जिल्ह्यात काम करणे अवघड झाले आहे व जे अधिकारी व कर्मचारी संघटना स्तरावर काम करीत आहेत त्यांना विविध माध्यमातून धमक्या देण्यात येत आहेत. अशा तणावग्रस्त वातावरणात रुग्णसेवा कशी करावी असा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत जिल्ह्यातील विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी या भ्रष्टाचाराविरुद्ध पुराव्यानिशी तक्रार केल्यानंतरही त्यावर सार्वजनिक आरोग्य विभाग नाशिकचे उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर मूग गिळून गप्प बसलेले आहेत. याचे कारण समजू शकलेले नाही. म्हणून वैद्यकीय अधिकारी व विविध आरोग्य संघटनांनी नाईलाजाने डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली होईपर्यंत आंदोलन पुकारले आहे. सदर आंदोलनामुळे रुग्णांना पर्यायाने सर्वसामान्य जनतेला होणाऱ्या त्रासास सर्वस्वी प्रशासनच जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असेही आंदोलकांनी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर आंदोलन दिनांक 18 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारीपर्यंत काळ्या फिती लावून करण्यात येणार. दिनांक 24 फेब्रुवारी ते 2 मार्चपर्यंत धरणे आंदोलन व साखळी उपोषण अशा रीतीने तीव्र करण्यात येणार असल्याचे यात नमूद करण्यात आले आहे. दरम्यान आपली संघटना नोंदणीकृत आहे का, नसेल तर तुमच्यावर कार्यवाही करण्यात येईल अशी धमकी कार्यालयीन अधीक्षक अजय सोनवणे व सुरेंद्र माळी यांनी दिल्याने त्यांना जाब विचारणाऱ्या नर्सेस संघटनेच्या अध्यक्षा मनुष्का वळवी यांच्या विरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. वास्तविक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात आंदोलन सुरू झाल्यापासून त्यांच्याकडून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर विविध पद्धतीने दहशत निर्माण केली जात आहे. त्यावर प्रतिबंध व्हावा म्हणून सदर घटनेचा मॅग्मो संघटनेने नंदुरबार जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. डॉक्टर वर्षा लहाडे यांची तत्काळ जिल्ह्याबाहेर बदली करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे व त्याची एक प्रत उपसंचालक, सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक विभाग, नाशिक यांना देण्यात आली आहे. निवेदन देताना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठ यांची भेट घेऊन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली आहे. बाईट. आंदोलन तीव्र झाल्यास येथील रुग्णसेवेवर विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. तरी प्रशासन काय निर्णय घेते हे पाहणे गरजेचे आहे.
नंदुरबार जिल्हा सर्व नर्सेस संघटना आणि डॉक्टर संघटना परत कलेक्टर मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे की आमच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे हा भ्रष्टाचार आणि मानसिक खच्चीकरण करणाऱ्या ह्यांच्यावर एक महिना झाले, अजूनसुद्धा कारवाई झालेली नाही आहे आणि त्यांना जिल्ह्याबाहेर बदलीसुद्धा करण्यात नाही आली. जर 2-3 दिवसामध्ये जिल्ह्याबाहेर बदली झाली नाही तर आम्ही आंदोलन आणि काम बंद करण्याच्या रूपरेषेने आम्ही आमचं काम चालू ठेवणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर डॉक्टर वर्षा लहाडे भ्रष्टाचारी अधिकारी यांना जिल्ह्या बाहेर बदली करण्यात यावी ही आमची नर्सेस संघटना करणं विनंती आहे.
दिनांक 17 फेब्रुवारी 2025 आज आम्ही या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी नंदुरबार श्रीमती मिताली सेठी यांना मॅग्मो संघटना तसेच नर्सिंग संघटना तसेच मध्यवर्ती संघटना या संघटनेच्या वतीने डॉक्टर वर्षा लहाडे यांची जिल्हाबाहेर बदली करण्यासाठी जे आमचं आंदोलन चालू आहे त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या 10 जानेवारीपासून विविध सामाजिक संघटना तसेच गेल्या 15 जानेवारीपासून मॅग्मो संघटना तसेच नर्सिंग संघटना या विविध रूपाने आंदोलन करीत आहे आणि त्या दिवसापासून आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही विविध आमचे जे सर्व आमदार आहे चारी त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनीही शासनास पाठपुरावा केलेला आहे. तसंच पालकमंत्र्यांना भेटून आम्ही त्यांनाही निवेदन दिलेलं आहे, आरोग्यमंत्र्यांना भेटून त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. परंतु अजूनही कोणत्या प्रकारची कारवाई भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्यावर झालेली नाही आहे. त्याच्यामुळे महिना उलटूनही कारवाई न झाल्यामुळं आम्ही पुढचं पाऊल टाकण्याच्या आता या ठिकाणी आलेलो आहे आणि आज आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन देऊन आमची जी आंदोलनाची रूपरेषा आहे ती दिलेली आहे. दिनांक 18 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या दरम्यान आम्ही सर्व ग्रामीण रुग्णालये, महिला रुग्णालये, ट्रॉमा सेंटर, सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी तसंच सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आम्ही काळ्या फिती लावून काम करणार आहोत. आणि 24 फेब्रुवारी ते 3 मार्च या कालावधीमध्ये आम्ही 2-2 RH आणि काही PSC मिळून धरणे आंदोलन आम्ही कलेक्टर ऑफिससमोर करणार आहोत. आणि त्यानंतरही कारवाई झाली नाही तर आम्ही पुढे 4 मार्च ते 9 मार्च आम्ही जे अत्यावश्यक सेवा आहे आणि मेडिको लिगल केस आहे ते सोडून आमची जी बाह्य रुग्णसेवा आहे ती बंद राहील. आणि तरीही नाही झालं तर 10 मार्चपासून आम्ही सर्व अत्यावश्यक सेवासह सर्व आरोग्य सेवा आम्ही बंद करणार आहोत. आणि तरीही नाही झालं तर आम्ही सामूहिक राजीनामे या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचारी हे कलेक्टर मॅडमांना आम्ही सामूहिक राजीनामे हे आम्ही आमचे सादर करणार आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भ्रष्टाचारी वर्षा लहाडे यांची बदली होत नाही, त्यांच्यावरती शासन कारवाई करत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन हे असंच चालू राहील. आम्ही आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आरोग्य सेवा देत आहोत आणि पुढेही देत राहणार आहोत. परंतु जर खराब प्रवृत्तीची एखादी आली अधिकारी आली तर ते सर्व म्हणजे वातावरण बिघडते, प्रशासन बिघडवते आणि जे काम करणारे लोक आहे त्यांना कामापासून प्रवृत्त करायला भाग पाडतात. आम्हाला आंदोलन करायची इच्छा नाही आहे, कारण आम्ही एका पवित्र सेवामध्ये कार्यरत आहोत. आरोग्य सेवा ही खूप पवित्र मानली जाते, परंतु एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आडमुठेपणामुळे आम्हाला नाईलाजास्तव आमच्या जे बांधव आहे, आमचे जे कलिग आहे त्यांच्यावर अतोनात त्रास होत असल्यामुळे आम्हाला हे आंदोलन उभं करावं लागलेलं आहे आणि हे आंदोलन असंच सुरू राहील. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही आणि दिवसेंदिवस आमचं आंदोलन हे तीव्र होत जाईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर डॉक्टर भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्याबाहेर बदली करावी एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे.
आज आम्ही सगळं वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ आणि राज्य कर्मचारी संघटना, मॅग्मो संघटना, नर्सिंग संघटना आणि राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आमचं जे वरिष्ठ अधिकारी आहे डॉक्टर वर्षा लहाडे, त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे त्याबद्दल आम्ही गेल्या एक महिन्यापासून विविध याच्यातून आम्ही मागणी करतो आहे त्यांच्या जिल्ह्यातून बदली व्हावी यासाठी. तर त्यासंबंधी शासन स्तरावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तर आमचं मागणी अशी आहे की गेल्या 10 तारखेला आमच्या संघटनांकडून 10/1/2025ला एक पहिलं निवेदन दिलं गेलं होतं. त्यानंतर आम्ही मॅग्मो संघटना, नर्सिंग संघटना याद्वारे आम्ही 15/1/2025ला निवेदन दिलं होतं आणि आम्ही विनंती केली होती प्रशासनाला आणि शासनाला की या अशा भ्रष्टाचारी व्यक्तिमत्वाची चौकशी करून ताबडतोब या जिल्ह्याबाहेर बदली करावी. त्यानंतर दिनांक 17/1/2025ला विभागीय चौकशी स्थापन करण्यात आली आणि ती चौकशी समिती आल्यानंतर आमच्या ज्या तक्रारदार होते त्यापैकी तक्रारदारांनी, त्याच्यात वैद्यकीय अधिकारी होते, तदर्थ वैद्यकीय अधिकारी होते, NHM भरतीमधले जे सफरर होते ज्यांच्याकडून पैसे घेण्यात आले त्या लोकांनी, तसेच नर्सिंग चे जे होते स्टाफ त्या लोकांकडून जे आर्थिक पिळवणूक झाली त्या लोकांनी त्या समितीसमोर आपले म्हणणे मांडले, गाराणे मांडले. त्यानंतर आज जवळजवळ एक महिना उलटून गेला आहे. मागच्या सत्राला चौकशी समिती येऊन गेली, परंतु आजची 17 तारीख आलेली आहे, तरी आजपर्यंत त्या चौकशी समितीचा रिपोर्ट वर शासन स्तरापर्यंत जाऊन त्याचा निकाल आजपर्यंत लागला नाही. आणि चौकशी करताना आमची अशी मागणी होती की या अधिकाऱ्याला, जे आमचे वरिष्ठ अधिकारी आहे ते आजपर्यंत विविध प्रकारे दबाव तंत्र वापरून आमच्यातले जे तक्रारदार आहेत त्या तक्रारदारांना धमकावून चौकशी समितीसमोर जे लिहून दिलं आहे त्याच्याविरुद्ध ते बोलावं असं धमकी देत आहेत. आणि त्यांचे जे हस्तक आहेत त्या ऑफिसमधले, त्या हस्तकांकडून ते बोलवण्यात येते आणि तिथं धमकी देऊन खोट्या पोलीस केसेससुद्धा नोंदवल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने जर ह्या म्हणजे आरोग्यसेवेत अशा प्रकारे जर वातावरण असेल आणि असा अधिकारी आपल्या याच्यात असेल तर आमचं मानसिक म्हणजे जे काम करण्याची जी मानसिकता आहे ती खराब झाली सगळ्या कर्मचाऱ्यांची. तर आमची शासनाला आणि प्रशासनाला हीच विनंती राहील की अशा दडपशाही करणाऱ्या आणि छोट्या मोठ्या गोष्टींवर म्हणजे लोकांना बोलावून आणि धमकावून आणि खोट्या पोलीस केसेस नोंदवून जर अशा गोष्टी करत असतील तर अशा अधिकाऱ्याला ताबडतोब या जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं पाहिजे, जेणेकरून या जिल्ह्याचं आरोग्यासंबंधीचं जे वातावरण आहे ते खेळीमेळीचं राहील आणि लोकांना आरोग्यसेवा उत्तम प्रकारे दिल्या जातील. कारण आजपर्यंत माझं स्वतःचं उदाहरण घ्या, मला 25 वर्ष झालेले आहे. आजपर्यंत जेवढे सिव्हिल सर्जन आलेले या जिल्ह्यामध्ये त्या सिव्हिल सर्जनांसोबत आमच्या अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही या जिल्ह्याला कुपोषणाचा विषय असेल किंवा सिकलसेलचा विषय असेल किंवा कोविड, सगळ्यात मोठा विषय कोविड, ज्याचं नाव आज कोविडमध्ये नंदुरबार जिल्ह्याचं नाव अग्रणी आहे. जे आपण कोविडचा विषय होता की आपल्याकडे जे ऑक्सिजन प्लांट तयार केले गेले किंवा त्यांना ज्या पेशंटला सेवा दिल्या गेल्या त्या आपल्या याच्यावर दिल्या गेल्या की जे कोऑर्डिनेशन होतं सिव्हिल सर्जन आणि कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांचं, त्या कोऑर्डिनेशनमुळे आपण एवढा मोठा कोविडचा जो
Manohar Dusane, Arvachin Maharashtra news, Nandurbar.